मंचर येथे बेकायदेशीर सावकारीचा प्रकार उघडकीस आलाय. सावकाराकडून व्याजाने घेतलेले पैसे फेडूनही सावकार व त्याचे सहकारी मालमत्तेच्या लालसेपोटी दमदाटी व मारहाण करून मानसिक छळ करत असल्याचा आरोप मंचर येथील काही व्यावसायिकांवर केला आहे. मंचर येथील शशिकांत बबनराव बडे यांच्यावर सावकारी कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाय. तसेच सह आरोपी म्हणून बाळासाहेब विठ्ठलराव बानखेले, संजय भगवानराव काळे, मंदाबाई मारुती निघोट यांच्यावरही मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत संजीवनी लहू बागल राहणार मंचर यांनी मंचर पोलीस ठाण्यात एकतीस मे रोजी तक्रार दाखल केली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की तक्रारदार संजीवनी लहू बागल हे कापड विक्रेते व्यावसायिक असून त्यांचा मंचर शहरात कपड्याचं दुकान आहे. दोन हजार एकवीसमध्ये तक्रारदार व त्यांचे पती लहू बागल यांनी साईनाथ पतसंस्था मंचर यांचे कर्ज भरण्यासाठी व्यावसायिक शशिकांत बबन बढे यांच्याकडून पंचेचाळीस लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. ते कर्ज नाईलाजास्तव सावकारी स्वरूपात दोन टक्के व्याजानं घेतलं होतं. तसा व्यवहार मंचर गावचे माजी सरपंच बाळासाहेब बानखेले यांच्या ऑफिसमध्ये झाला होता. हा व्यवहार होते प्रसंगी तक्रारदार व त्यांचे पती लहू रामचंद्र बागल तसेच संजय काळे, बाळासाहेब बानखेले, शशिकांत बढे उपस्थित होते. या व्यवहारात पंचवीस लाख रुपयांच्या कर्जापोटी दोन टक्के व्याज नव्वद हजार रुपये प्रति महिना असे शशिकांत बढे यांनी सांगितले होते. त्यावेळी बढे यांनी बागल यांना पंचेचाळीस लाख रुपये दिलेल्या कर्जाच्या बदल्यात गहाण म्हणून संजीवनी लहू बागल यांच्या नावावर लक्ष्मी रोड मंचर येथील स्थावर मालमत्ता गौरव कलेक्शन असलेला गाळा मिळकत क्रमांक अठ्ठावीस एकसष्ट ऑब्लिक सव्वीस बारा याची नोटरी इसार पावती करून घेतली होती. ठरलेल्या करारानुसार बागल कुटुंबियांनी बढे यांना वेळोवेळी रोख व चेक स्वरूपात एकूण पंचावन्न लाख रुपये दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. असं असताना फिर्यादीकडून सावकार बढे यांनी आणखी पैसे व व्याज वाढवून द्यावे असं असताना फिर्यादीकडून सावकार बढे यांनी आणखी पैसे व व्याज वाढवून द्यावं लागेल अशी दमदाटी करून संजीवनी बागल यांचे I D B I बँकेचे कोरे चेक व कोरे स्टॅम्प घेतले आहेत. तसेच सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी शशिकांत बढे, बाळासाहेब बानखेले, संजय काळे, मंदाबाई निघोट यांनी संगनमत करून फिर्यादीच्या दुकानावर जाऊन बढे यांचा व्यवहार पूर्ण करा, नाहीतर तुमच्या दुकानाला कुलूप लावतो व ताबा घेतो असं म्हणून संजीवनी बागल व लहू बागल यांना शिवीगाळ करत हातानं मारहाण करून दमदाटी केली होती.
त्याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार देखील दिली होती. सावकार व त्यांच्या साथीदारांच्या मानसिक छळाच्या त्रासाने पती लहू बागल यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याचं बागल यांची पत्नी संजीवनी बागल यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. पतीच्या निधनानंतर बडे यांनी फिर्यादीकडून पाच टक्के व्याजदराने पैसे द्या, नाहीतर तुमची इचार पावती रद्द करणार नाही, तुमचे दुकान ताब्यात घेईल व कोर्टाकडून दुकानाची खरेदी खत करून घेईल. माझे सहा लाख रुपये गेले तरी चालतील, पण तुझी सुपारी देऊन तुला संपवेल, अशी बडे यांनी संजीवनी बागल यांना धमकी दिली. आम्ही पाच ते सहा कोटी रुपये मार्केटमध्ये व्याजाने दिलेत, आम्हाला पैसे देता येतात तसे वसूलही करता येतात, अशी धमकी बडे यांनी लहू बागल व संजीवनी बागल यांना दिली होती. शशिकांत बडे यांच्या सावकारकीच्या त्रासाला व धमक्यांना वैतागून संजीवनी बागल यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे ग्रामीण यांच्याकडे खाजगी सावकारबाबत तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगानं जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेनं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था मंचर यांच्या कार्यालयात गोपनीय पाठवून संबंधित खाजगी सावकार शशिकांत बडे यांच्या व कारवाई करण्याकरता पत्र पाठवले होते. सदरील प्रकरणाच्या चौकशी अंती सहाय्यक निबंधक व बागल यांचा अर्ज मान्य करून मंचर पोलीस ठाण्यात बडे यांच्या विरुद्ध तक्रार देण्याबाबत लेखी पत्रानं कळवल्यानं बागल यांनी मंचर पोलीस ठाण्यात बेकायदेशीररित्या सावकारी करत असल्याची तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार मंचर पोलीस ठाण्यात शशिकांत बडे, बाळासाहेब बाणखेले, संजय काळे, मंदाबाई निघोट यांच्यावर भारतीय दंडसंहिता अठराशे साठ नुसार कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस तसेच महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम कायदा दोन हजार चौदा नुसार कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सावकारानं इतरही लोकांना व्याजाने पैसे देऊन त्यांच्याकडून दमदाटीनं अधिक रक्कम वसूल करत असल्याचं संजीवनी बागल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं असून आरोपींची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी फिर्यादी बागल यांनी केली आहे. पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत. आरोपींवर एकतीस मे रोजी गुन्हा दाखल झाला असून अकरा जून रोजी खेड सत्र न्यायालयाने आरोपींचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. परंतु अजूनही मंचर पोलिसांनी आरोपींना अटक केली नाही, त्यामुळे पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटत असल्याचं फिर्यादी संजीवनी बागल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. बेकायदेशीर सावकारी करणारा सावकार व त्याच्या सहकाऱ्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी बागल यांनी केली आहे.
मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुमचा व्यवसाय सांगा.
अ, मी संजीवनी लहू बागल, राहणार मंचर. अ, माझं कापड दुकान आहे मेन मार्केटला मंचरला, अ, हॉटेल मयूरच्या शेजारी.
आपण मंचर पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे की अ, काही मंचरमधील सावकार आपल्याला त्रास देत होते, त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
दोन हजार एकवीसमध्ये माझ्या मिस्टरांनी आणि मी अ, साईनाथ बँकेचं कर्ज घेतलं होतं. अ, कोविडचा पिरियड असल्यामुळे एकशे एकची कारवाई झाली. अ, लोन भरता न आल्यामुळं आम्ही विविध ठिकाणी बँकेमध्ये चौकशी केली. कर्ज घेण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, पण सिबिल स्कोअर खराब असल्यामुळं कुठेही आम्हाला कर्ज भेटलं नाही. अ, त्याच्यामुळे आम्हाला खाजगी सावकारापुढे हात पसरण्याशिवाय पर्याय नव्हता. अ, खाजगी अ, सावकार शशिकांत बबनराव बडे अ, हे असे दोन टक्क्यांनी, तीन टक्क्यांनी, पाच टक्क्यांनी पैसे देतात असं आम्हाला त्यांच्या एजंटांमार्फत कळालं. अ, माजी सरपंच बाळासाहेब विठ्ठल बानखिले, अ, संजय भगवान काळे यांच्यामार्फत आम्ही त्यांच्या ते आम्हाला त्यांच्यापर्यंत घेऊन गेले आणि त्यांनी आम्हाला पंचेचाळीस लाख रुपये अ, दिले. पंचेचाळीस लाखाच्या मोबदल्यात अ, त्यांनी नव्वद हजार रुपये प्रति महिना दोन टक्के व्याजाने मा- आमच्याकडनं अ, पैसे घेतले. आम्ही आमची मन अवसरी खुर्द येथे शेती होती, शेती विकून आम्ही त्यांना सगळे अ, पैसे दिले, परतफेड केली. तरी ते म्हटले की आम्ही पंचेचाळीस लाख रुपये त्यांच्याकडनं घेतले होते.
तुम्ही किती पैसे त्यांच्याकडनं घेतले होते?
अ, त्याच्या मोबदल्यात आम्ही त्यांना पंचावन्न लाख रुपये अ, दिले.
त्यानंतर पुढं काय झालं?
अ, त्याच्यानंतर अ, पैसे घेतल्यानंतर त्यांना असं वाटू लागले अ, की आपल्याला ह्या व्यवसायातून अ, जास्त भरपूर पैसे मिळतात. अ, त्याच्यामुळं पैसे घेऊनही त्यांनी तुमचं दुकान अ, आमच्या ताब्यात द्या, आम्ही दुकानाला टाळा लावतो असं वारंवार येऊन शिवीगाळ करून, मारहाण करून, माझ्या मिस्टरांना अ, धमकी देऊन पाच सहा लाख रुपये गेले तरी चालतील पण तुम्हाला संपवून टाकू. अ, माझ्या मिस्टरांना मारहाण केली. अ, बाळासाहेब बाणखेले यांच्या ऑफिसला नेऊन त्यांना धक्काबुक्की केली. त्या टेन्शनमुळे त्यांना मानसिक त्रास झाला, त्याच्यामुळे त्यांना अटक आला आणि त्यांचं दुर्दैवी निधन झालं.
त्यानंतर तुम्ही पाठपुरावा कशा पद्धतीने केला?
मी ह्या त्रासाला कंटाळून मी मंचर पोलीस स्टेशनला अ, तक्रार दाखल केली.
ह्या त्रासाला जे काय आहे तुम्ही
अ, मंचर पोलीस स्टेशनने काहीच कारवाई न करता तुम्ही सहाय्यक अ, सहकार खात्याकडं ही तक्रार नोंदवा असं मला सांगण्यात आलं. मग मी अ, सहकार खातं पुणे आपलं अ, ला जिल्हा त्यांच्या कार्यालयात अर्ज केला आणि त्यांनी त्या आ- अर्जाची गोपनीय अ, पत्र पाठवून मंचर अ, सहाय्यक निबंधक कार्यालय मंचर ह्यांना चौकशी करण्याचा आदेश दिला. अ, सा- सहाय्यक निबंधक मंचर ह्यांनी चौकशी करून सगळे कागदपत्र शहानिशा करून सगळं तपासून अ, मंचर पोलीस स्टेशनला पत्र दिलं की तुम्ही अ, खाजगी सावकार शशिकांत बबनराव बडे अ, माजी सरपंच बाळासाहेब विठ्ठलराव बाणखेले, श संजय भगवान काळे, मंदाबाई निघोट यांच्यावर गुन्हा दाखल करावा. एकतीस तारखेला त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, पण आज अद्यापपर्यंत त्यांना अटक झालेली नाही आहे. तरी माझी मंचर पोलीस स्टेशनला कळकळीची विनंती आहे, त्वरित आरोपींना अटक करण्यात यावी. त्यांच्यापासून माझ्या कुटुंबाला, मला, माझ्या जीवाला धोका आहे.
आपण ज्या पद्धतीने सांगितलं का आपण सहाय्यक निबंधक यांच्याकडे अर्ज केला, त्यानंतर पुढं काय झालं का त्यांना त्याच्यामध्ये काही तथ्य आढळल्यानंतर त्यांनी पत्र दिलं का नक्की याच्यामध्ये
हा तथ्य शहानिशा करूनच सांगितलं ना.
कशा पद्धतीने त्यांना त्याच्यामध्ये आढळलं?
त्यांनी पूर्ण सगळे कागदपत्रांची शहानिशा केली, व्हिडिओ रेकॉर्डिंग होते त्याचे, सिक्स्टी फाय बी सर्टिफिकेशन करून घेतलं त्यांनी सगळं.
म्हणजे तुमच्याकडं व्हिडिओ होते काही तर त्याच्या सावकारकीचे पैसे मागताना?
व्हिडिओ होते, सावकारकीचे पैसे मागतायत, कोरे चेक मागतायत, कोरे डॉक्युमेंट मागतायत, ह्याच्या ह्याच्या ह्याचे सगळे माझ्याकडे व्हिडिओ होते.
आपण जी काही फिर्याद दिली त्याच्यामध्ये आपण ज्यांच्या विरुद्ध तक्रार केली आहे त्याच्यामध्ये शशिकांत बबनराव बडे हे आपण म्हणता की खाजगी सावकार होते, मात्र त्यानंतर त्या सह आरोपी जे आहेत ते मंदाबाई मारुती निघोट, बाळासाहेब विठ्ठलराव बाणखेले आणि संजय भगवान काळे याच्यामध्ये यांची भूमिका काय होती नक्की आपण यांच्या विरुद्ध ही तक्रार दिली आहे?
हां, यांनी प्र वेळोवेळी इथं माझ्या दुकानात येऊन मंदाबाई निघोट, संजय भगवान काळे, शशिकांत बडे, विठ्ठल बाळासाहेब विठ्ठलराव बाणखेले यांनी वेळोवेळी येऊन इथे मला शिवीगाळ केली, माझ्या मिस्टरांना धक्काबुक्की केली, त्यांना मारहाण केली. ह्या जाचाला कंटाळून मी मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती.
हे आपण सांगताय खाजगी सावकार जो शशिकांत बबनराव बडे आहेत आणि आपण ही तीन सह आरोपी आहेत त्यांचं नातं काय नक्की हे जी लोक आहेत ही मंदाबाई असेल, बाळासाहेब असेल आणि संजय असेल, हे हे तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्हाला त्रास देत होते किंवा कशासाठी देत होते नक्की?
ते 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 त्यांचे एजंट लोक आहेत, त्यांची वसुली करण्या करण्यासाठी ते येत होते इथं माझ्याकडं.
म्हणजेच हे जे तिघं आहेत हे शशिकांत बडे बडे यांचे वसुली एजंट असं तुम्ही म्हणताय का?
त्यांचे वसुले वसुली हो, त्यांचे वसुली एजंट आहेत ते. आणि अशा अनेक लोकांना त्यांनी पाच सहा कोटी मार्केटमध्ये दिलेलं आहे. ते त्यांनी स्वतः मला सांगितलेलं आहे की आमचे पाच सहा कोटी मार्केटमध्ये आहेत, जसे आम्हाला देता येतात तसे वसूलही करता येतात.
तरी आता आपली शासनाकडे काय मागणी?
तरी माझ्यावर फार अन्याय झालेला आहे. माझ्या मिस्टरांचं ह्यांच्या त्रासामुळं निधन झालेलं आहे. तरी मला न्याय मिळावा, आरोपींवर कारवाई करण्यात यावी.